Maratha समाजाविषयी अत्यंत बेताल वक्तव्य केल्यानंतर गेल्या दीड वर्षापासून पोलिसांना चकवा देणारे जळगाव गुन्हा शाखेचे निलंबित निरीक्षक किरणकुमार बकाले हे सोमवारी पोलिसांना शरण आले. दुपारी बकाले यांना न्यायाधीश केळकर यांच्या निवासस्थानी हजर केले असता दोन दिवसांची कोठडी पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान निलंबित निरीक्षक बकाले यांना जळगाव न्यायालयात आणण्यात येणार असल्याने प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता बकाले यांना न्यायमूर्तीच्या निवासस्थानी हजर हजर करण्यात आले. स्थानिक न्यायालयासह हायकोर्टाकडूनही दिलासा मिळाला नसल्याने निलंबित निरीक्षक किरणकुमार बकालेंच्या पदरी निराशा पडली होती. तर दुसरीकडे पोलीस प्रशासनाने त्यांच्याविरोधात स्टँडिंग वॉरंट काढत मालमत्ता जप्तीसाठी न्यायालयात अर्ज केला होता. मात्र सभोवतालच्या अडचणी वाढत चाललेल्या पाहून बकाले यांनी सोमवारी पोलिसांकडे शरणागती पत्करली.
सर, नेमकं आज अ, बकालेंना हजर केलंय अ, जज साहेबांच्या घरी, नेमका काय म्हणणं पडलंय?
एक मिनिट मनीष.
आदरणीय तत्कालीन पोलीस निरीक्षक किरणकुमार बकाले यांना आज न्यायालयासमक्ष पोलीस कस्टडी रिमांड मिळण्यासाठी हजर केलं असता न्यायालयाने सरकार पक्षाचा युक्तिवाद त्या ठिकाणी अ, मेढे मॅडम आणि आरोपीतर्फे सूरज जहांगीर आणि मी अ, पीडित महिलांतर्फे ॲडव्होकेट गोपाल जळमकर अशा सगळ्यांचा सविस्तर युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर मॅडमने आरोपींचा सतरापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देऊन अ, तपासी अधिकाऱ्याला सहकार्य करण्याचे आदेश आरोपीला दिलेले आहेत.
दोन वर्षापासून तो फरार होता. या संदर्भात पोलिसांवर काही ताशेरे ओढले का न्यायालयाने? इतक्या वर्ष अटक नाही केली.
नाही नाही त्या त्या संदर्भात या आदेशामध्ये काही नसतं, कारण हा पोलीस कस्टडी रिमांडचा प्रश्न असतो फक्त.
सर, ते मॅडमांनी
त्या संदर्भात इथं काही तसं होणार नाही.
मॅडमांनी काही सक्त ताकीद दिली असं आपण म्हटले, काय नेमकं?
काही अटी शर्ती दिल्या आहेत का?
नाही, सक्त ताकीद नाही. मला फक्त एवढं सांगितलं की सतरापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे.
काही आहेत का सर काही?
नाही नाही अटी शर्ती नसतात ना. हा जामीन थोडी आहे, हा पोलीस कस्टडीचा.
इन्व्हेस्टिगेशन.